नमस्कार, मी सौरभ नाईक, आपण पाहताय tv9 Marathi. बातमीपत्रात आपलं स्वागत. आणि आता या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. बदलापूरच्या प्लॅटिनम पॉलिमर कंपनीत भीषण आग लागलेली आहे आणि आगीमुळे केमिकल ड्रमचा स्फोट झालेला आहे. बदलापूरच्या एमआयडीसी भागातील ही घटना आहे आणि अग्निशमन दलाच्या पाच गाड्या या ज्या त्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न मात्र सुरू आहेत. सध्याची सगळ्यात मोठी बातमी आहे, बदलापूरच्या प्लॅटिनम पॉलिमर कंपनीत भीषण आग लागलेली आहे. आगीमुळे केमिकल ड्रमचा स्फोट झालेला आहे. बदलापूरची बातमी आणि बदलापूरच्या एमआयडीसी भागातील ही घटना आहे. तर अग्निशमन दलाच्या पाच गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि त्या आगीवर नियंत्रण मिळवत आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपले प्रतिनिधी अजय शर्मा आपल्यासोबत आहे. अजय, काय माहिती द्याल याबद्दल अधिक?
बदलापूर एमआयडीसी मध्ये साधारण दहा वाजता ही आग लागलेली आहे. प्लॅटिनम पॉलिमर ही प्लास्टिक कंपनी आहे. या कंपनीमध्ये साधारण दहा सव्वा दहाच्या सुमारास ही भीषण आग लागलेली आहे. या आगीमध्ये कंपनी पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. कारण अद्यापही कळलेलं नाहीये. साधारण पाच ते सात दम दमकलचे गाड्या इथं हजर आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. याच्यात जीवितहानी वगैरे आतापर्यंत झालेली नाहीये, मात्र कंपनी पूर्णपणे जळून खाक झालेली आहे.
साधारण कुठल्या प्रकारची वित्तहानी वगैरे झाल्याचं कळतंय का अजय?
वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, कारण अख्खी कंपनी ही आगीत आगीत याच्यात गेलेली आहे, आग, आग लागलेली आहे. याच्यावर आता नियंत्रण मिळवण्याचे काम दमकल कर्मचारी करत आहेत.
पण मग त्या जेव्हा आग लागली तेव्हा त्या परिसरात किंवा त्या आजूबाजूला कोणी होतं का किंवा काही जण त्यातनं जखमी झालेले आपल्याला कळतंय का?
नाही, आज शुक्रवार आहे, एमआयडीसी बंद असते, त्यामुळे कंपनीमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या कमी होती आणि साधारण दहा वाजता ही आग लागलेली आहे. त्यावेळेस जेमतेम लोकच होते इथं. साधारण दो वॉचमॅन दो दोन ते तीन वॉचमॅन होते, त्यांना वेळेत माहिती मिळाली, त्यानुसार ते बाहेर पडले आणि दमकल कर्मचाऱ्यांना फोन केला, फायर ब्रिगेडला फोन करून मागवून घेतला. त्याच्यानंतर आग विझवण्याच्या शर्थीचा प्रयत्न सुरू आहे.
धन्यवाद अजय आपण दिलेल्या माहितीबद्दल.
पाहू शकतो की किती भीषण स्वरूपाची ही आग आहे. ही दृश्य आहेत बदलापूर मधली. बदलापूरच्या प्लॅटिनम पॉलिमर कंपनीला भीषण आग लागली आहे, त्याची ही दृश्य आहेत. अग्निशमन दलाच्या जवानांकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीमुळे केमिकल ड्रमचा स्फोट झाला आणि मग ही आग भडकली.
मी उभा आहे अ, बदलापूरच्या एम I D C कंपनीमध्ये. ही कंपनी अ, प्लॅटिनम पॉलिमर नावाची ही कंपनी आहे, प्लास्टिक अ, कंपनी आहे. यामध्ये अ, प्लास्टिकचं मॅन्युफॅक्चरिंग होत होता. यामध्ये अ, प्लास्टिकचे मोठमोठे केमिकलचे ड्रम्स अ, हो- ड्रम्स आहेत, त्या त्याच्याही ब्लास्ट होतोय. साधारण ही दहा वाजताच्या सुमारास ही आग लागलेली आहे आणि अ, या आगीमध्ये कंपनी पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. सध्या आपण माझ्या मागे पाहू शकता, ही कंपनी पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस बल इथं तैनात आहेत. त्याचबरोबर पाच ते सात दमकलच्या ग- गाड्या इथं उपस्थित आहेत. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम अ, सुरू आहे. अ, या आगीमुळे बाकी इतर कंपन्यांना अ, धोका निर्माण होऊ नये यासाठी दमकल कर्मचारी हे प्रयत्न करतायत. Ajay Sharma, T V nine Marathi, Badlapur.
राज्यात आजचा दिवस हा आगीचा दिवसच म्हणावा लागेल. साताऱ्यात केमिकल टँकरला भीषण आग लागली. त्यानंतर केमिकलचा टँकर भरधाव वेगानं जात असताना अपघात झाला आणि अपघातानंतर या टँकरनं पेट घेतला. तर दुसरी दृश्य आहे ती म्हणजे पालघर जिल्ह्यातली बोईसर आणि विरारमध्ये देखील अग्नितांडव झालेला आहे. बोईसरमधील पंचाळी ग्रामपंचायतीत दोन सख्या भावांची घरं जळून खाक झालेली आहेत.